वैभवी दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दहा वाजता सकाळी मनसेकडून <सथी> जे आंदोलन करण्यासाठी प्रेस क्लबसाठी आपले सगळे काय पत्रकार बांधव आले त्यांचं मी स्वागत करतो पत्रकार बांधवांचं पुन्हा शब्द या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सराव पुणे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी सर्च स्वागत सर्व पत्रकारांना या ठिकाणी माहीतच असेल की येत्या एकतीस तारखेला रविवारी महाराष्ट्र नवनिर्माण सराव पुणे जिल्ह्याच्या वतीने चलाडी ते वल्ला म्हणजेच राजगड या रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम मनशेच्या वतीने हाती घ्यायचा जनआंदोलन एक प्रकारचं आम्ही करणार आहोत त्यासाठी मनसेचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष अप्पा दसवळकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच सहकार सेनेचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष विलास बापू बोरगे असतील मुळशीचे तालुका अध्यक्ष धनंजय टेंगरे असतील भोर शहराचे अध्यक्ष स्वतः शशिकांत वाघ असतील राजगड तालुक्याचे अध्यक्ष स्वतः मी आम्ही सर्वजण तुमच्या ठिकाणी स्वागत करतो आणि त्या आंदोल जे आंदोलन आम्ही उभारलं आहे लोकांच्या समस्या एवढ्या गंभीर आहेत रस्ता सर्व बाबतीत हे सरकार म्हणजे मागचे जे होते आपले सत्ताधारी आत्ताचे सत्ताधारी हे सर्व वेल्ल्याच्यासाठी भोरसाठी कुणीच काय काम करत नाही रस्त्याची जर अक्षरशः चाळण झालेली आहे राजगड किल्ला हा तर युनेस्कोमध्ये त्याचा समावेश समावेश झालेला आहे की युनेस्कोने त्याची जागतिक दर्जाचा त्याला एक पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलंय पण त्या राजगडचा जाणारा जो रस्ता आहे तो माननीय राजसाहेबांनी मागे सांगितलं की युनेस्को जसं आपल्या यादीमध्ये नाव समाविष्ट करतं तसं यादीतून नाव काढू काढू पण शकतं तसं आपल्या सत्ताधाऱ्यांच्या मुळे राजगडचं युनेस्को मध्ये जे नाव केलंय ते काढलं पण जाऊ शकतं अशी परिस्थिती आज वेल्ल्याची आहे राजगडची आहे तर त्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही मनसेच्या वतीने पूर्ण ताकदीने चलाडी इथे राजगड असा हा जो रस्त्याचे चालण झालेले खड्डे आहेत त्या प्रत्येक खड्ड्यामध्ये आम्ही वृक्षारोपण करणार आहोत त्यासाठी आम्ही एकतीस तारखेला सकाळी दहा ता या ठिकाणी आहोत त्याचे तुम्हाला निमंत्रण देत आहोत तुम्ही अवश्य त्या जनआंदोलनात सहभागी व्हा अशी सर्व विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो नमस्कार मी विलास बोरगे माझी पंचायत समिती भोर आणि आता सहकार सेनेचा माझी जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आज आपण खऱ्या अर्थानं एका ज्वलंत विषयासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत त्याची खरी पार्श्वभूमी लक्षात आली तर तुमच्या पण लक्षात असाल आपण साधारणपणे मी दोन हजार सातमध्ये महाराष्ट्र नवनयन सेनेच्या चिन्हावर निवडून आलो त्यावेळेपासून संतोष आप्पा दसकडा दसवडकर असतील दिगंबर चोरगे असतील आमचे वाघसाहेब असतील मुळशीचे तालुका अध्यक्ष असतील या सगळ्या मंडळींच्या बरोबर आपण दोन हजार सातपासून दोन हजार पंचवीसपर्यंत सातत्याने या गोष्टींचा पाठपुरावा केलेला आहे बऱ्याच वेळा आपण या ठिकाणी या रस्त्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे परंतु सत्ताधारी पक्षाने आजपर्यंत त्याची कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आज विल्हे तालुक्याचं नाव राजगड केलेलं असल्यापासून आपण युनेस्को मध्ये जाण्याचा विषय या ठिकाणी समोर आलेला आहे भविष्य काळामध्ये जगामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं राजगड घोर आणि मुळशी हे तिन्ही तालुके तालुके जगाच्या नकाशावर एक पर्यटनाचे तालुके म्हणून आपल्याला दिसतील परंतु पाठीमागचे सत्ताधारी असतील किंवा आता नवीन सत्ताधारी असतील त्यांच्यामधून त्यांच्या माध्यमातून कधीही पर्यटनावर कधीही कोणतंही ठोस अशा प्रकारचं काम झालेलं नाही पाठीमागच्या सत्ताधाऱ्यांच्या बोलायचं झालं तर प्रत्येक वेळेला पर्यटनाचा विषय पाठीमागे ठेवला जायचा निवडणुकीचा विषय पुढे आणला जायचा आताच्या जा, सत्ताधाऱ्यांच्याकडून खूप लोकांच्या भरपूर प्रकारच्या पर्यटनाच्या विषय अपेक्षा होत्या परंतु पर्यटनाच्या बाबतीत काम करायचं झालं तर प्रत्येकाला या ठिकाणी रस्ते असतील पाणी असेल सुविधा इतर बाकीच्या ज्या लोकांना लागतात त्या सुविधा असतील त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र नोंदणी शहर स्थापन झाल्यापासून मनसेच्या माध्यमातून आपण या या स्थानिक पातळीवर ज्या ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या पद्धतीने आंदोलन केले आहेत परंतु त्या आंदोलना त्या निवेदनांना आपण केराची टोकली दाखवलेली आहे आणि त्याच्यावर कसल्याही प्रकारचं काम या काळामध्ये म्हणजे आमच्या पक्षाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत झालेलं नाही भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी प्र घडवून येत म्हणून आपण या ठिकाणी संतोष यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यात पहिला म्हणजे हा पहिला टप्पा आहे आपण भोर वेल्ला आणि भोर राजगड आणि मुळशी या तिन्ही तालुक्यातले रस्ते यांच्यावर प्रामुख्याने आंदोलनाच्या दृष्टिकोनातून काम करणारे तर माझी सत्ताधाऱ्यांना किंवा पाठीमागे ज्यांनी या ठिकाणी सत्तेमध्ये होते अशा पण मंडळींना काही त्यांचे जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील नियोजन मंडळावर काही लोक असतील तर या मंडळींना आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी निदर्शनाच आणून दिलं की बाबा आमच्या गावाचा रस्ता खराब आहे तर त्या त्यावेळेस त्यांनी पीएमआरडी एम एस आर डी अशा दोन विषयांची गाजर दाखवून या ठिकाणी लोकांना रस्त्यापासून किंवा विकासापासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे खराब रस्ते दिसतील त्या त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनवीन सेना एकदम ताकदीने त्यांच्या मनसेच्या स्टाईलमध्ये आंदोलन करणार आहे म्हणजे आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जी जी मंडळी सत्तेवर आहेत ज्या ज्या मंडळींनी या तिन्ही तालुक्यामध्ये सत्ता उपभोगलेली आहे त्यांना एक आमची शेवटची विनंती आहे की भविष्य काळामध्ये आपण या लोकांच्या जीवना म्हणजे एकदम अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर काम करा करा कारण आपल्या तालुक्यामधूनच म्हणजे अगदी शिवापूर पासून ते खंडाळ्यापर्यंत आपल्या तालुक्यात आपल्या भागामधून आय एन एच हायवे जातोय त्या हायवेची अवस्था किती वर्ष कस जवळजवळ बावीस वर्ष झालं या हायवेचं काम चालू आहे तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांनी किंवा आत्ताच्या सत्ताधी याकडे लक्ष दिलं नाही त्यामुळं शेकड्यामध्ये जीव गेलेले जी आहेत लाखो करोडचं नुकसान झालेलं आहे परंतु याकडे सत्ताधाऱ्यांचं अजिबात लक्ष लागलेलं नाही महाराष्ट्र सेने सुद्धा याविषयी आंदोलन केलं होतं आपण खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं होतं परंतु आम्ही सत्त। सत्तेत नसताना आम्ही सत्तेत नसल्यामुळे आम्हाला अधिकारांच्या मर्यादा येतात परंतु आमच्याबरोबर आंदोलन करायला ही मंडळी असतात नस् परंतु ज्यावेळेस रिझल्ट येण्याची वाट पाहते पाहिली जाते त्यावेळी परस्पर मीटिंग घेऊन आंदोलनाचा विषय थांबवून या ठिकाणी त्यांचे परस्पर सेटलमेंट होतं आणि हे विषय तसेच प्रलंबित पडतात तर आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या सत्ता दिशांना विनंती आहे की आपण हा लोकांचा ज्वलंत प्रश्न आहे याच्यावर काहीतरी ठोस निर्णय भूमिका घेऊन इथल्या जनतेला रस्त्याच्या बाबतीत तरी कमीत कमी न्याय द्यावा पाण्याच्या बाबतीत आपल्या तिकडे तिन्ही तालुक्या वंचित आहेत त्याच्या रस्त्याच्या वरती ठेवू नये पर्यटनाच्या दृष्टीने तिन्ही तालुके खूप सुजलान सुफलान झाला तर लोकांना आपल्याला मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी व्यवसायासाठी जाता येणार नाही कारण ना। आपला संपूर्ण भोवरव्यालला हा जो तालुका आहे त्याची या ठिकाणी खूप महागास तालुका अशा प्रकारची ओळख आहे आणि ती जर मिटवायची असेल तर रस्त्यासारखा प्राथमिक स्वरूपाचा प्रश्न आपण मनापासून जर सोडवला तर भविष्य काळामध्ये या तिन्ही तालुक्यांना खूप चांगल्या पद्धतीचे दिवस येतील अशा प्रकारची या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रथमता तुम्ही सगळेजण इथं आलात नमस्कार मी संतोष अप्पादसवडकर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष आपण इथं सर्व पत्रकार मित्र आलात त्याबद्दल प्रथमत मी तुमचे सर्वांच्या आभारी आहे आज आपण चेलाडी टू वेल्ला राजगड या रस्त्याच्या संदर्भात बोलतो या आज सांगायला खेद वाटतो की आपल्याकडं आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन खासदार आहेत एक राष्ट्रवादीचा आमदार आहे पालकमंत्री हा बारामती लोकसभेचाच आहे तरी शर्मेची गोष्ट आहे की मागास तालुका म्हणून वेल्हे तालुका गणला जातोय आज जर वेल्हे तालुक्याचं पाणी हे बारामतीला चालतं तर वेल्हे तालुक्याची प्रगती चालत, चालत नाही का हे खेद वाटतय कारण जी परिस्थिती पाहता जर वेल्ल्याच्या इतिहासाचा विचार केला तर एक पदरीच रस्ता वेल्ल्यात जाणारा आहे आणि खड्ड्याचं साम्राज्य तयार झालंय कित्येक तरुण तिथं प्रवास करताना मृत्यूमुखी पडलेले आहेत तिथून जर विचार केला तर वळणं एकशे सात तालुक्यात जाताना आहेत आम्ही कित्येक आंदोलनं केली पण त्या आंदोलनाला पाया पाहिजे असं पैश यश आलं नाही जर हा प्रश्न जर सोडवला नाही तर ह्याच्यावरही मोठे आंदोलन होतील आज सांगायला खेद वाटत आहे की शिवाजी महाराजांच्या काळात राजगड आणि तोरणा या गडावर सोन्याचा दूर निघत होता सगळ्यात सगळ्यात सुजलम सुफलम तालुका म्हणून गणला जाणारा हा राजगड तालुका होता आणि आता पाहिलं तर अति मागास डब्बा वेल्हे तालुक्यावर पडलेला आहे आज जर जाताना विचार केला तर तीस किलोमीटरचा जो रस्ता आहे त्या रस्ता ओलंडताना स्पर्धा लागते की कोणता खड्डा बुजून कोणता ठेवू आज प्रत्येक खड्डा खड्डागणीस आम्ही एक झाड लावून हे आंदोलन करणार आहे आणि तिथून पुढे आम्ही पीडब्ल्यू डी वाल्यांना एक निवेदन देणार त्यानंतर हे आंदोलन झाल्यानंतर भोर आणि मुळशीमध्ये जे खड्ड्यांचे साम्राज्य आहे तिथं प्रत्येक ठिकाणी आम्ही

खड्डे जे बुजवायचे जनतेचा प्रश्न आहे हे पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे की जे परिस्थिती आहे तालुक्याची ती परिस्थिती करायची आताच मध्ये खड्डे बुजवण्याचा जो प्रोग्राम झाला तो तो एकदम कच्चा मुरम टाकला गेला आणि मुरम टाकल्यावर ते साम्राज्य झालं उलट आणि त्यांनी लोक पडली त्यांचे हातपाय मोडले बऱ्याच ठिकाणी बारामतीच्या पूजा जो नाही आज म्हणते की मी हिंजवडीच्या खड्ड्यासाठी आंदोलन करणार अजितदादा सहा वाजता मुळशीच्या कार्यक्रमासाठी का जातो आम्ही फक्त काय वेल्हेकर काय मत देण्यासाठीच आहे का फक्त वेल्हेकरांचा युज अँड थ्रो चाललाय आणि हे आम्ही खपून घेणार नाही आता इथून पुढे आरोप आज कसं आहे की सत्ताधारी जे लोक आहेत खड़े, ती हा स्टँड आता खड्डे खड्ड्यांचं प्रमाण आता जास्त वाढलेलं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था समोर ठेवून असं काही नाहीये जे वेल्हे तालुक्याची परिस्थिती आहे तीच समोर आली तीच मांडतोय एकोणीस वर्षाचा पक्ष आहे आमचं एकोणीस वर्षात आम्ही आंदोलनच केलेली आहेत ना त्याच्या स्टंडचा विषय येतो बुडून हा पक्ष आंदोलनाचा आहे महाराष्ट्र नाही आंदोलन ही आताचीच नाही पण आम्ही रस्त्यात इलेक्शन आले म्हणून झाड लावलेली नाहीत ह्याच्या अगोदर पण झाड लावलेली आहेत आणि तुम्ही पत्रकारांनी सगळे ते झाडांचे फोटो पाठवलेले आहेत पत्र पेपरला ऍड होते त्या सगळ्या इलेक्शन आले म्हणूनच रस्त्याचा स्टंट करतोय चुकीचं समजेल विनंती आहे की बाप काय आणि आताच आताच नवीन त्यांनी फॅड काढले मी ज्यावेळेस ही पत्रकार परिषद किंवा आंदोलन घेणार बनलं तर त्यांनी एक नवीन हे टाकलं टाक की पंचवीस कोटी रुपये मंजूर केले दहा कोटी मंजूर केले आता तुमची वर्क ऑर्डर पुढे तुम्ही जागे कधी झाला तुम्ही काम का, आम्ही फंड टाकला हे सा, सांगायला जागे कधी झाला आम्ही आंदोलनाचं ज्यावेळेस पुकारलं त्यावेळेस तुम्ही चालू झाला आज आम्हाला तुमची भीक नकोय दहा कोटी पाच कोटी नकोय आम्हाला शंभर कोटी रस्त्याला पाहिजेत आणि चार पदरीच रस्ता झाला पाहिजे त्याशिवाय हे आंदोलन थांबवणार नाही हे आंदोलन असंच पुढे राहणार चालू पीडब्ल्यूडीच्या गाड्यांनी मला फोन केला होता की हे आंदोलन थांबवा बरेच पुढाऱ्यांनी पण फोन केला की हे आंदोलन थांबवा आम्ही लगेच खड्डे बुजून घेतो पण खड्डे हा प्रश्न नाही उत्कृष्ट रस्ता होणे चारपदरी रस्ता होणे तिथल्या तरुणांना रोजगार भेटणे आज पाहिलं तर वेल्हे तालुक्याचा जो तरुण आहे ऐंशी टक्के तरुण पुण्याला जातो या आज जर ऐंशी टक्के तरुण जर पुण्याला गेला तर वेल्हे तालुक्यात राहिले पण आज जर एखादा आजारी पडला तर त्याला पुण्याला नेसपर्यंत मेले लागतो या आज जर तीस किलोमीटरचा रस्ता जर सव्वा सव्वा तास लागत असेल तर तिथल्या लोकांनी करायचं काय पीडब्ल्यू चे अधिकारी सांगतात की जे आपल्याकडे उपलब्ध नाही किंवा आपल्याकडून निधी दुरुस्ती प्रकारला येत नाही तर हा प्रश्न काय आपल्या सर्व सामान्य नाही त्यांनी पैसा कुठला उपलब्ध करावा किंवा काय करावा हेल्थ लोकांना सोयी देण्याच्या काम आहे पीडब्ल्यू चे अधिकारी अजित आजीबाबत सिरियस नाही किंवा आजीबाबत त्याच्यावर लक्ष घालत नाही नुकत उदाहरण म्हणजे आता कायदे होईल बोजण्यासाठी दोन पण ठिकाणी टाकले खाट्याची सॅलरी तो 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 आज त्या खड्ड्यावरून मिनिमम दहा ते पंधरा ऍक्सिडेंट झालेले आहेत त्याच्यावर गाड्या उलट्या झाल्यात त्या लोकांचे नुकसान तस पीडब्ल्यूडी वाल्यांच्या अधिकाऱ्यांमुळे कारवाई करून त्यांना निलंबन केलं पाहिजे जर वेळेवर या गोष्टी होत नाहीत ना तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे पण आता आपले पालकमंत्री झोपलेले आहेत वेल्हे तालुक्याचं पाणी बिनी चालतंय सगळ्या गोष्टी चालतात पण त्याच्यावर त्यांची प्रगती झाली आहे आणि आम्ही बसलो इथं बॉम्बा मारत याच बाबतीत काही महिन्यांपूर्वी तरुणीच्या माध्यमातून काय सांगितलं आज कसं आहे की इलेक्शन पुरता आम्ही मतदानापुरताचे मतदान झालं आमचा वापर करून घेतला की परत कोणता नेता फिरकत नाही तालुक्यात अजित दादा आले त्यावेळेस सांगितलं की आम्ही तुम्हाला ह्या तु या आमदाराला काय ह्या आमदार काय फंड देऊ शकतो आम्ही पाच हजार कोटी रुपये देतो पाच हजार कोटीचा बोफळा तालुक्याला आलाय म्हणजे आमचं फक्त मतदान घेण्यापुरतं घेण्यापुरतंच हे फायदा काय करून घेत आहेत सगळे उमेदवार देणार आहे बोरवेल मोशी राजगडच्या आणि नसरापूरच्या जनतेला एवढंच आव्हान कारण की आपला वाले कोण आपला वाले आहे तर हा आपला आंदोलन आहे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाही तर हे आंदोलन सर्वसामान्य माणसांचं आहे सर्व जनतेच आहे सर्व तरुणांचं आहे वडिदारा लोकांचं आहे तर सर्वांनी पूर्ण ताकदीने चलडी इथे नऊ वाजता एकतीस तारखेला नऊ वाजता यावं ही विनंती आहे आंदोलनाचा पुढचा टप्पा आम्ही कलेक्टरला निवेदन देणार कि तुम्ही जर याच्यावर काय कारवाई केली नाही ना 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 तर आम्ही अमुक अमुक तारखेला रास्ता रोको करणार आहे चलडीला रास्ता रोको करणार अधिकारी परदेशाचे जे अधिकारी जर इथं बघायला आले राजगड किल्ला त्यांना जर असा हा रस्ता दिसला की त्यांच्या गाड्या तिथपर्यंत जाऊ शकत नाही तिथे खड्डे इतका ते काढू महागास तर हे सत्ताधारी असतील सरकारमधले पालकमंत्री यांनी सगळ्यांनी लक्षात येऊन येईल पटकन हा रस्ता चारपदरी आणि सिमेंटचं कॉन्क्रीट करावं मध्ये आपण पाहिलं की काही ठिकाणी अजून पण गावामध्ये जायला नदी व नाही नाहीये रस्ता नाही चोरी मधून आणावं लागते लोकांना याच्याबद्दल काय आंदोलनाची विषय दिशा आता आपोआप सगळे विषय भेटतील राज्य परिवार म्हणजे राज्य मार्ग आहेत ना त्याच्यावर परिषदेचे मार्ग आहेत त्याच्यावर फोकस करणारे नंतर वाडी वस्ती जाणारे असतील रस्ते असतील साखर पूल असतील प्रामुख्याने रस्ता हा विषय आपण वेगळा आंदोलनामध्ये मांडतोय आपण फक्त हा रस्त्याचं आंदोलन करून थांबणार नाही माध्यमातून जे वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते प्रत्येक वेगवेगळ्या मध्ये टाकलेले आहेत त्यांनी काय राज्य मार्ग आहेत काय जिल्हा परिषद परिषदेचे आहेत काही साखर काही <coughs> डोंगरी विकास परिषदेच्या माध्यमातून केलेले आहेत आपण त्याच्यावर रस्ते ह्याच्यावर अभ्यास करूनच आंदोलन करणार आहे पहिला टप्पा हा राज्य मार्गाचा आहे जर विचार केला तर राजगड तालुका कोडता लोक हा आहे ना हा राज्यमार्ग आहे त्याच्यानंतर जे लबरेशीच्या रस्त्यामध्ये खूप भ्रष्टाचार आहे त्याच्यानंतर साको मध्ये पण खूप भ्रष्टाचार आहे हा झाला रस्त्याचा विषय शिक्षणाबाबती तुमच्या अंगणवाडी असतील बालवाडी असतील जी शाळा असतील त्यांचे दुरुस्ते असतील सुशोभीकरण असतील या सगळ्यांच्या बाबतीत एक एक विषय अभ्यास करून आम्ही मानणार आहे लोकांना कळलं पाहिजे ना सगळे आंदोलन एकत्र करायचे सगळेच विषय एकत्र करून संपूर्ण गोंधळ होऊन जाईल त्यामुळे रस्ते हाच फोकस केलेला आता मुळशी तालुका अध्यक्ष धनंजय टेंबरे आभार म्हणतो सगळ्यांचे नमस्कार धनंजय टेमगरे मुळशी तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना चलाडी ते वेल्हे हा राजगड तालुक्यातील जो जीवनवाहिनी समजला जाणारा रस्ता तो जो अत्यंत मृत्यूचा सापळा बनलेला आहे त्याच्या विरुद्ध पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्हा अध्यक्ष संतोष अप्पा दसोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वात आम्ही पूर्ण भोर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्मिती सेनेनी जे जनआंदोलन छेडलेलं आहे त्या जनआंदोलनाला आपला सगळ्यांचा सहभाग असावा आपल्या सगळ्यांचं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया या लोकसेवेत आपलाही सहभाग असावा आपण आजही ज्याप्रमाणे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याच त्याचप्रमाणे एकतीस ऑगस्ट रोजी याच मोठ्या संख्येने आपण त्या आंदोलनाला येऊन जनसेवेत आमची साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण इथं आल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद इंडिया महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका